खेडच्या जगबुडी आणि नारंगी नदीला पूर आला व संपूर्ण खेडची बाजारपेठ व काही लोकवस्ती असणारी ठिकाणे पाण्याखाली गेली. यात नागरिकांचं व व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालं. पावसाच्या तोंडावरती जगबुडी नदीला गाळ काढण्याचा दिखावा केला गेला असा आरोप करत माजी आमदार संजय कदम यांनी स्थानिक प्रशासनावरती जोरदार टीका केली. तर मागील वर्षाचे पंचनामे केलेले पैसे अद्यापही कित्येक नागरिकांना व व्यापाऱ्यांना मिळाले नाहीत. या संदर्भात व्यापारी व नागरिकांसाठी लवकरच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून उग्र आंदोलन शिवसेना स्टाईलनं केलं जाईल असा इशारा देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख व माजी आमदार संजय कदम यांनी दिलेला आहे.
कोकणामध्ये अतिवृष्टीमुळे नुकत्याच झालेल्या पुराच्या नुकसानीबाबत आज राज्य शासन प्रशासन त्याच्यामध्ये पंचनामे करत आहेत, परंतु खेड शहरामध्ये पूर येऊ नये म्हणून इथल्या सामाजिक संस्था असतील, इथं पतसंस्था असतील, इथं सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या असंख्य व्यापाऱ्यांनी राज्य शासनाकडे पाठपुरावा करत असताना इथे आंदोलन घेण्यात आली. आंदोलकांच्यावरती केसेस झाल्या. इथले माजी नगराध्यक्ष अरविंद शेठ तोडकरी, आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी इथला गाळ निघाला पाहिजे, गाळासाठी लागणारा फंड्स आणि पैसेसुद्धा इतर भागातून सामाजिक संस्थेतून उभे करून ते राज्य शासनाला त्या ठिकाणी त्यांचे JCB असतील, पोकलँड असतील, त्यांच्या डिझेलसाठी पैसे देण्याचा निर्णयसुद्धा झाला. परंतु राज्य शासन आज परवानगी देते, उद्या परवानगी देत असताना जलसंपदा विभागानं शेवटला परवानगी देता देता एवढे दिवस काढले आणि पावसाच्या तोंडावरती ह्या वर्षी मे महिन्यामध्ये गाळ काढण्याचा जलसंपदा विभागाने जो निर्णय घेतला त्या जलसंपदाचे करोडो रुपये खर्च झाले, परंतु गाळच निघाला नाही आणि पुन्हा एकदा खेडच्या नागरिकांना या महापुराला तोंड द्यावं लागलं आणि त्याच्यामुळं प्रचंड नुकसान आज खेड शहरामध्ये झालेलं आहे. आणि मग खेडच्या शहरांच्यातल्या लोक व्यापाऱ्यांच्या मनामध्ये प्रचंड चीड आहे, राग आहे. सातत्याने मागणी करत असताना चिपळूणला गाळ निघाला, महाडला गाळ निघाला. महाड आणि चिपळूणमध्ये कोणतीही यावेळेस नुकसानी झाली नाही, परंतु निर्डावलेलं हे शासन इथं गाळ काढत असताना शेवटच्या क्षणाला काहीतरी दाखवायचं आम्ही गाळ काढतोय म्हणून आणि त्याच्या गाळाचं भांडवल करून काहीतरी त्याच्याबाबत पेपरबाजी करायची, एवढ्या करत असताना करोडो रुपये वाया घालवले. पुन्हा पाणी बाजारामध्ये आलेलं आहे. गेल्या वर्षीसुद्धा बाजारामध्ये पाणी येणार नाही ह्याची खात्री प्रशासनाने दिली होती, परंतु तसं असतानासुद्धा बाजारामध्ये गेल्या वर्षी पण पाणी आलं, यावर्षीसुद्धा पाणी आलं. गेल्या वर्षीचे पैसे ज्या पाणी भरल्याचे जे जे नुकसानी झाले त्याचे अर्धे अधिक लोकांचे पैसेच मिळाले नाहीत आणि म्हणून दरवर्षी पावसाच्या ह्याच्यामध्ये जीव मुठी धरून लोकांना त्या बाजारामध्ये राहावं लागतं. असं असताना खेडच्या बाजारपेठेमध्ये जेव्हा पाणी शिरत होतं, पाण्याची उंची वाढत होती, तेव्हा काही पोलीसचे अधिकारी त्याच्यामध्ये लोकांना त्याच्यामध्ये लाठीचार्ज करण्याच्यासाठी पण प्रयत्न करत होते, लोकांना वाईट वाईट त्याच्यामध्ये बोलत होते आणि म्हणून व्यापाऱ्यांना वाईट अनुभव आला. एका बाजूला पाणी भरू नये म्हणून व्यापारी त्याच्यामध्ये त्यांचा जो पाणी भरत असताना जो माल आहे, त्यांचा जो बाजार आहे, त्याच्या मालाला त्याच्यामध्ये वाचवण्यासाठी प्रयत्न करत असताना त्यांना मदत करायला पाहिजे होती, त्याच्याऐवजी त्यांना शिव्या खाण्याचं कामसुद्धा प्रशासनाच्या वतीनं झालं. खेड शहरातल्या पुराच्या नुकसानीचे व्यापाऱ्यांचे पंचनामे, खेड शहरालगत असलेल्या आजूबाजूच्या गावातून जिथून जिथून पाणी घुसलेलं आहे ते पाणी जे शिरून ज्यांचं नुकसान झालं असेल, मग शेतीचे असेल, दुकानाचे असेल, त्यांचे जे जे काय नुकसान झाले त्याचे पंचनामे गेल्या वर्षीपासून पडून आहेत. अर्ध्या अधिक लोकांना गेले हे वर्ष आलं तरी लोकांना प्रशासन त्याच्यामध्ये पैसे देत नाही आणि म्हणून त्याच्याबाबतच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शासनाला प्रांत अधिकारी असतील, तहसीलदार असतील यांना निवेदन दिलं जाईल आणि त्याच्याबाबत पैसे देण्याची जर त्याच्यामध्ये व्यवस्था झाली नाही तर उग्र आंदोलन व्यापाऱ्यांकरता, शेतकऱ्यांकरता शिवसेना स्टाईलनी करण्यात येईल.